आणि संघ अटक संघटनेचे सचिव आणि हा जो मोर्चा आहे ज्या सरकारने आम्हाला म्हणजे पेन्शन ग्रॅज्युटी आणि आमचा तो ज्या ग्रॅज्युटीसाठी हा प्रश्न मोठा होता सर आणि आम्हाला हा हायकोर्टाने निकाल दिलेला आहे का गुजरात सरकारने का तुम्हाला आम्ही ग्रॅज्युटी देऊ मग आजपर्यंत आमचं ग्रॅज्युटी दिलेली नाही आहे त्यामुळे हा सगळा आक्रोश मोर्चा आहे आणि हा बायांचे भरपूर प्रश्न आहे स्थानिक इतके प्रश्न आहे आता जो आम्हाला मोबाईल दिलेला आहे तो जो मोबाईल दिला आहे सर तो मोबाईल काहीच कामाचा नाही आहे आणि तो मोबाईलमध्ये आता आम्हाला नवीन सूचना आहे का तुम्ही त्यांना जी पी एस फोटो काढा त्यांना जेवणाचे फोटो काढा नंतर सुटी झाला तर त्याचे फोटो काढा आणि आमची वेळ जी आहे अंगणवाडी सेविकाची ती आम्हाला पासपर्यंत दिली आहे कोणतीही कोणतेही आदेश नसताना आणि आम्हाला जबरदस्ती हा तिथं बसावं लागतं हे कुठून ते योग्य आहे जे सरकारने आम्हाला जे त्यांनी शासन निर्णय द्यावा आम्हाला अंगणाची वेळ जी आहे आमची त्या वेळेतच आम्ही वेळेतच आम्हाला जी आर द्यावा आम्ही त्याप्रमाणे ते आम्ही अंगणात उघडू नाही तर विकारण आम्हाला ते आमची अंगणाची वेळ जुनी आहे दहा ते अडीच तीन वाजेपर्यंत तीच वेळ आम्ही कायम ठेवू आणि जी पी एस कॅमेरामुळे आम्ही कदाबी फोटो काढणार नाही आणि ह्या सरकारचा आम्हाला निषेध आहे आणि आम्हाला जे सीम दिलेले आहे सीम ते सीम असे दिले पाहिजे तर ज्या ठिकाणी त्याचं रेंज आहे त्या ठिकाणी ते सीम दिलं आणि ती कुठेच प्रकारची तिथं रेंज नाही आहे आणि सगळ्या अंगणवाडी सेविका पूर्ण अडथळा निर्माण झाला आहे आणि कोणतं काम करावं कोणतं काम नाही करावं असं ह्या बायांचं म्हणजे महिलांच्या डोक्यात अनेक प्रकार अनेक प्रश्न आहे आणि हे प्रश्न आमच्याशी सुटावं एवढं ह्यासाठी हा सगळा महामोर्चा आहे आणि हा मोर्चा आहे मीरा रामलाल कैतवास संघटना जिल्ह्यासाठी मागील जानेवारी महिन्यामध्ये राज्य सरकारसोबत चार बैठका झाल्या आणि चार बैठका झाल्यानंतर त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिलेले आहेत त्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी अंगणवाडी कर्मचाऱ्याला ग्रॅज्युटी द्या ही आमची पहिली मागणी आहे गुजरात हायकोर्टाने जो डिसिजन दिलेला आहे अंगणवाडी कर्मचाऱ्या शासकीय कर्मचाऱ्या दर्जा देण्यात यावं या माग यासाठी आणि सरकारने दिलेलं आश्वासन धर्मा पेन्शन अंगणवाडी कर्मचाऱ्याला द्यावं हो। आजारपाच्या दर्जा द्याव्यात ह्या चार प्रमुख राज्याच्या मागण्या आहेत आणि इथल्या काही बऱ्याचशा स्थानिक मागण्या आहेत महाराष्ट्रामध्ये कुठेही नव्हे तेवढा त्रास अमरावती जिल्ह्यामध्ये होत आहे आणि पोषण ट्रॅकर नावाचा हा जे एक हा आहे संकल्पना आहे ही सर्वात चांगली संकल्पना शासनाची इथून राबवली जात आहे लाडक्या बहिणीची योजना या महिलांनी फार्म भरून यशस्वी केली मोठ्या प्रमाणात लाभ मिळवून दिलं आणि त्या ठिकाणी लाभ मिळवून दिल्यानंतर देखील या महिलांना कुठल्याही प्रकारचा मोबदला त्या ठिकाणी दिला नाही आणि ते त्या स्थानिक प्रश्न जे आहेत चौदा प्रश्न त्यामध्ये त्या संदर्भातला हा मोर्चा आजचा आहे शासन येण्याच्या राज्याच्या अध्यक्षाला किती नाच अग्निनाव मी राज्याला फिरतो काल वाशिम जिल्ह्याचा मोर्चा झाला आणि आज पहिल्यांदा तीन तारखेला आपल्याला बंधार्यांचा होते ठीके काल वाशीमध्ये पोलीस नव्हते तेव्हा गरज नाही तुमच्या झेंड्यामध्ये काय आम्ही जायची तुम्ही काय चांगला करत नाही आम्हाला माहिती आहे मोठ मागण्या आपल्या राजूची आली पाहिजे करा हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे आपल्याला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्या काय म्हटलं हायकोर्टाने तुमचा आणि सरकारचा मालक नोकरचा संबंध आहे याच्या चालनामध्ये आपल्या चार पंचका झाल्या चार मंटा झाल्या चार बैठकामध्ये तुम्हाला सर्वांना माहीत असेल जेव्हा तुम्ही पाणी चालला होता हंगीमध्ये फुकट दोन दिवस मध्ये याच पोलिसांनी तुमची सेवा केली होती कुठे दोन दिवस तंत्र बसणार तुम्ही आणि तेव्हा कुठं तुम्हाला धरणार तुम्हाला